महादुला नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा, हेमलता मनोज सावजी ६,५१७ मतांनी विजयी. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले असून महादुला नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये भारतीय जनता पक्षाने एकतर्फी वर्चस्व सिद्ध केले आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या उमेदवार हेमलता मनोज सावजी यांनी तब्बल ६,५१७ मतांनी विजय मिळवला आहे. या निवडणुकीत महादुला नगरपंचायतीतील एकूण 17 प्रभागांपैकी 13 प्रभागांमध्ये भाजपचे उमेदवार विजयी झाले असून त्यामुळे नगरपंचायतीवर भाजपचे स्पष्ट बहुमत प्रस्थापित झाले आहे. मतदारांनी भाजपच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास व्यक्त करत पक्षाला भक्कम जनादेश दिल्याचे चित्र निकालातून स्पष्ट झाले आहे. निकाल जाहीर होताच महादुला शहरात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ठिकठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा करण्यात आला.
मी नंदा तुरक, वार्ड नंबर 4 महादुला येथून मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली होती. आज मी 221 मतांनी विजय झालेली आहे आणि मला महादुला या गावाचा विकास कामाकरिताच माझा एक अजेंडा होता आणि तो मी पूर्ण करणार आहे.
तुरकताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुरकताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मी स्वाती दिलीप पटले, नगरपंचायत महादुला इथून 15 वार्ड नंबर 15 मधून उभी होती. मी 168 मतांनी विजयी झालेली आहे आणि त्याचे श्रेय माझ्या कॉलनीवाल्यांना देते. त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यासाठी. मी त्यांना मनातून धन्यवाद करते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा, बावनकुळे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हेमलता ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी स्वाती ज्ञानेश्वर लांडे, वार्ड क्रमांक 1 ची मी आता 538 मतांनी निवडून आलेली आहे. मला ज्याही लोकांनी मतदान केलेलं आहे त्यांना मी सगळ्यांना धन्यवाद देत आहे. आता आपण जे राहिलेले अपूर्ण कार्य आहे ते आता आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार सर्वांना, मी अजय सोलंकी, वार्ड नंबर 5 मधून उभा होतो आणि मला सर्व जनतेने बहुमताने मला विजयी केलं. मेहनत घेतली त्यांनी, परिश्रम घेतले माझ्यासाठी, त्यांचे मी सर्वांचा धन्यवाद करतो, साहेबांचे धन्यवाद करतो. माझे जे बी ज्येष्ठ माझे नागरिक आहेत, माझे वरिष्ठ आहेत, त्यांनी खूप माझ्यासाठी खूप मेहनत घेतली आणि मी आज निवडून आलो आहे. 280 मतांनी मी निवडून आलेलो आहे. आज मला खूप खुशी होत आहे आणि सर्व मित्रमंडळींच्या धन्यवाद.
मेरा नाम गोपाल सिंह मदन सिंह नैकान है. मैं वार्ड प्रभाग क्रमांक 6 से उम्मीदवारी थी मेरे को बीजेपी की और मुझे सभी श्रीवास नगर की जनता ने बहुत सहकार्य किया और भारी मतों से जीत दिलाई है. इसके लिए सभी श्रीवास नगर की सारी जनताओं से सभी का बहुत बहुत धन्यवाद.
कार्यकर्त्यांनी या विजयाचे श्रेय पक्षाच्या संघटनात्मक ताकदीसह स्थानिक नेतृत्वाच्या कार्याला दिले आहे. नगराध्यक्ष पदावर निवडून आल्यानंतर हेमलता मनोज सावजी यांनी मतदारांचे आभार मानत, महादुला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते व नागरी विकासाला प्राधान्य देत पारदर्शक प्रशासन देण्याचा प्रयत्न राहील, असा विश्वास व्यक्त केला. या निकालामुळे महादुला नगरपंचायतीत आगामी काळात भाजपच्या नेतृत्वाखाली स्थिर व सक्षम प्रशासन मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
ग्रामायण प्रतिष्ठान VIA agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर. यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo 26 से 30 दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.